Brought to you by diagnostics. टेस्ट की है तो मैं भरोसा करता हूँ इंडिया डायग्नोस्टिक्स कंपनी फायदा मे कल्पना नहीं आनंदिगे अभी दोगे जवर से मित्र हो ज्यावेळेला वेळेला पंच्याण्णवला शिवशयाचं शासन आलं होतं त्यावेळेला आनंद दिघे ठाण्याची विकास कामाची यादी माझ्याकडे द्यायची मी ते मंजूर आणायचो आणि माझे हस्त झुनबुजून ते घ्यायचे था। ठाण्यामध्ये आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये आता अधिक चर्चा करण्यापेक्षा आनंद दिघे हे शेवटच्या माणसापर्यंत पोचावेत या बाबतीमध्ये चित्रपटाच्या माध्यमातून जर कायक्रम एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे तो अतिशय सुत्य असा आहे असं म्हणेन मी आनंद दिघे या आताच्या नवीन पिढीला कल्पना नव्हती त्या पिढीपर्यंत महाराष्ट्र कालो पोहोचण्याचं काम हे एकनाथ शिंदे आहे चांगलं काम करत त्यांचा खून कुणी केला काय केला कसा केला त्यांचा मृत्यू कसा आला ही आताची निवडणुकीच्या तोंडावरची वेळ नाही ही वेळ नाही मात्र एवढं मला माहिती आहे की आनंद दिघेंचा ठाणे जिल्हा प्रमुखाचा राजीनामा उद्धव ठाकरेंनी मागितला होता हे मला माहिती आहे आणि त्याच काळामध्ये ज्या वेळेला अपघात घडला त्या हॉस्पिटलला ऍडमिट होते त्याच आठ दहा दरम्यान मध्ये त्यांनी स्वतः आनंद दिगे मलाही बोलले होते स्वतः आनंद दिगेंची माहिती चर्चा झाली होती या विषयावरती आणि म्हणून ही गोष्ट नक्की आहे की आनंद दिगेंचं खच्चीकन करण्याचं काम उद्धव ठाकरे करणार त्यावेळेला होत होतं की शंभर टक्के सत्य आहे दिगेसाहेबांच्या नावावरून आता हे सगळं राजकारण सुरू आहे असं वाटतं नको राजकारण व्हायला आनंदिगे ही हा मोठी व्यक्ती होती त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की आनंद हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना देवासाहेब म्हणायचे बाळासाहेबांच्या वाढदिवसाला त्यांचं पाय धुण्याचं काम ते करत होते साहेब अक्षरशः परमेशारखा चाकेच ते त्यांना मानत होते बाळासाहेबांना आणि म्हणून काही लोक ते म्हणतायत की बाळासाहेबांपेक्षा दिघेला आणखी उंच करण्याचं काम चाललंय निकालाच खोट चुकीचं दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे ते होऊ शकत नाही बाळासाहेब बाळासाहेबच आहेत बाळासाहेब बाळासाहेबच आहेत पण धर्म आनंदिगीचं देखील काम जे चाललं होतं त्याला आशीर्वाद बाळासाहेबांच्या मुळेच चालला होतं पण उद्धव ठाकरेंना भीती असावी की माझ्यापेक्षा महाराष्ट्रातून मोठा भविष्यात होता नये जसे अनेक नेत्यांचे पंख कापले त्यांनी माझ्या सकट सो त्यांचेही पंख कापण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केले की काय हा संशय देखील माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र